साठी आम्ही दरवर्षीप्रमाणे पाकाणीला घेऊन येतो. पाकाणीला घेऊन येत असताना आमच्याच गावचे कलाकार तानाजी माने हे हरहुन्नरी कलाकार आहेत. त्यांना एकदा जर मनात घेतलं की कोणतंही तर तसंच आम्ही येत असताना एकदा सासनकाठीला त्यांनी IPLचा सीझन चालू होता आणि IPLची ट्यून तिने ऐकली आणि त्यावेळेला ते आम्हाला यात्रा कमिटीला म्हणले की मी IPL मी वाजवू शकतो. हा इतका हरहुन्नरी कलाकार आहे की गेली 10 वर्षापाठीमागं आम्ही ते येत असताना एक तिने IPLची ट्यून वाजवली आणि ह्याच ज्योतिबाच्या डोंगरावरती ज्योतिबाच्या आशीर्वादानं त्यांच्या मनामध्ये जे आयडिया सुचली आणि IPLची ट्यून ह्या डोंगरावरती पहिल्यांदा प्रसिद्ध झाली आणि तो इतका व्हायरल झाला की त्या ABP माझा असेल, झी 24 तास असेल किंवा सकाळसारख्या न्यूजवाल्यांनी सुद्धा ह्यांना इतकं त्या व्हायरलला उचलून घेतलं आणि आमच्या कमापूरचं नाव इतकं मोठं झालं. कारण आमचं गाव जरी छोटं असलं तर ह्या IPL ट्यूनमुळं आमच्या ह्या सासनकाठी जगभरामध्ये पोचली. त्याबद्दल हे आमचे तानाजी माने कलाकार इतके हरवणारे आहेत. त्यांच्या इतर म्हणजे कुठलंही त्यांना तुम्ही गाणं सांगा की ते कुठल्याही याच्यावरती वाजवू शकतात. त्यांचं कुटुंब, त्यांची मुलं असतील दोन्ही, त्यांचं स्वतः वडील असतील, की ह्या क्षेत्रामध्ये परंपरागत आहेत. त्यांचा एक मुलगा आता सध्या हे वाजवत असताना एका पोलीस कर्मचारी म्हणून त्याची भरती सुद्धा झालेली आहे आणि दुसरा मुलगा त्यांचा पवन, तो सुद्धा आता इथं आहे. म्हणजे त्यांचं कुटुंबच सर्व त्या कलाकार म्हणून एकदम फेमस आहे. आता आमच्याकडे ज्या होणाऱ्या मॅचेस असतात त्यामध्ये सुद्धा IPL team वाजवण्यासाठी ह्या तानाजी मानेंना प्रचारण केलं जातं. इतकं ह्या तानाजी माने या कलाकाराचं गुण चांगले आहेत आणि कलाकार हा इतका प्रसिद्ध झाला आहे आणि आपल्यासारख्या न्यूज चॅनलमुळे तर त्याचा तो देशाच्या कोपऱ्यामध्ये पोहोचला आहे. आणि त्याचबरोबर आपली मानाची सासनकाठी कमापूरची हे सुद्धा लोकांच्यापर्यंत पोहोचलेले आहे.